किचनमधलं सगळ्यात अवघड काम सोपं करणारं हे भांडं, याकडे थोडंसं आपलं दुर्लक्षच होतं. वरून वरून कितीही स्वच्छ दिसत असलं तरी आतून मात्र याला खूपच चिकटपणा किंवा काळपटपणा चढलेला असतो. तर हे भांडं 15 दिवसातून किंवा महिन्यातून अशा पद्धतीने जर स्वच्छ केलं तर अगदी नव्यासारखं हे भांडं चमकायला लागेल. रोज दिवसातून बऱ्याचदा या भांड्याचा आपण वापर करत असतो, परंतु हे भांडं तसंच आपण स्वच्छ करतो, घासतो, परंतु इतकं डीप क्लीन करत नाही जेणेकरून त्याचा काळपटपणा निघून जाईल. तर बघा हे भांडं किती घाण झालेलं आहे. वरवर कितीही स्वच्छ केलं तरी याचा चिकटपणा किंवा हा काळपटपणा निघून जात नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, इथे मी पाव चमचा मीठ घेतलेलं आहे. मीठ मिक्सरच्या भांड्यावरती व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्यानंतर इथे मी वापरलेला आहे पाव चमचा इनो. इथे मी अगोदर थोडाच वापरलेला आहे, नंतरसुद्धा आपण इथे वापरणार आहे. पहिल्यांदा फक्त पाव चमचा इनो घेतलेला आहे, सगळ्या बाजूनी तो पसरवून घ्यायचा. तर इनोऐवजी तुम्ही बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा मग सायट्रिक ॲसिडसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यावरती घालायचं आहे आपल्याला व्हिनेगर. व्हिनेगर घातल्यामुळे इनो खूपच ॲक्टिवेट होतो आणि त्यामुळे त्याचा काळपटपणा किंवा जो चिकटपणा आहे तो निघायला मदत होते. तर इथे मी 2 टोपण व्हिनेगर घातलेलं आहे. आता याला 2 मिनटं असंच राहू द्यायचं. त्यानंतर पुन्हा जे पांढरी फिरकी आहे त्यावरती थोडासा इनो टाकून घ्यायचा, कारण व्हिनेगर घातल्यानंतर जो आपण पहिल्यांदा इनो टाकला होता तो बाजूला निघून गेला. वरून थोडासा इनो टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याची जी प्रक्रिया आहे ती तुम्हाला दिसत असेल की तो किती ॲक्टिवेट झालेला आहे. आता फक्त 2 मिनटं त्याला मी असंच राहू दिलं. कलरमध्ये तुम्हाला लगेच फरक जाणवत असेल की हळूहळू त्याचा काळपटपणा आणि चिकटपणा निघत आहे. आता संपूर्ण चिकटपणा निघावा यासाठी इथे मी विम लिक्विड घेतलेलं आहे. अगदी थोडंसं विम लिक्विड यावरती घालायचं, सगळ्या बाजूने टाकून घ्यायचं, म्हणजे याला आपल्याला व्यवस्थित ब्रशने घासता येईल. आणि आता लगेचच कोणताही एखादा खराब ब्रश घ्या आणि त्याने सगळ्या बाजूनी व्यवस्थित याला स्वच्छ करून घ्या. जसजसं ब्रशनं घासलं जाईल तसतसं त्याचा काळपटपणा आणि चिकटपणा निघून जातो आणि हे भांडं अगदी स्वच्छ होतं. हे स्वच्छ करण्यासाठी जास्त वेळ अजिबात लागत नाही. हे भांडं जास्तच खराब झालेलं असेल, जास्त चिकटपणा किंवा जास्त काळपटपणा चढला असेल तर इथे तुम्ही गरम पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. तर या भांड्याच्या सगळ्या बाजूने व्यवस्थित ब्रशने घासून घ्यायचं, म्हणजे जो काही चिकटपणा आहे तो निघून जाईल आणि हे भांडं लगेचच स्वच्छ होईल. तर रोज रोज आपण असं घासत बसू शकत नाही, त्यामुळे 15 दिवसातून किंवा महिन्यातून अशी डीप cleaning आपण करायलाच पाहिजे. रोज जेव्हा आपण स्वच्छ करतो त्यावेळी वरवरच घासून घेतो, त्यामुळे हे डीप cleaning होत नाही आणि त्यामध्ये खूपच चिकटपणा किंवा काळपटपणा साठला जातो. तर बघा त्याचा संपूर्ण काळपटपणा जो आहे तो निघून गेलेला आहे आणि भांडं एकदम स्वच्छ झालेलं आहे.
आता ही cleaning झाली बाहेरच्या बाजूनं, तसंच भांडं आतूनसुद्धा चिकट झालेलं असतं, ते सुद्धा आपण स्वच्छ करून घेणार आहे. तर ही झाली पहिली पद्धत. याच ठिकाणी मी तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा दाखवणार आहेच. मिक्सरचं छोटं भांडं आपल्याला रेग्युलर रोजच सकाळ संध्याकाळ आपण हे वापरत असतो, त्यामुळे हे भांडं इतकं खराब झालेलं नाही, तरीसुद्धा तुम्हाला मी हे क्लीन करून दाखवणार आहे दुसऱ्या पद्धतीने. तर बघा, इथे अगदी चिमूटभर मी मीठ घातलेलं आहे, कारण हे भांडं जास्त खराब नाही. त्यानंतर इथे मी घातलेला आहे सोडा, बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर काहीही चालेल. त्यानंतर यावरती घालायचं लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळे सोडा ॲक्टिवेट होतो आणि त्याचा चिकटपणा जो आहे तो निघायला मदत होते. जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा हे भांडं अगदी व्यवस्थित क्लीन होतं. तर बघा, मी लगेचच याला ब्रशने घासून घेणार आहे आणि हे भांडंसुद्धा अगदी स्वच्छ लगेचच क्लीन होऊन जातं. दोन्हीपैकी कोणतीही ट्रिक तुम्ही करून बघा, मिक्सरचं भांडं अगदी स्वच्छ आणि क्लीनच होईल, त्याचा चिकटपणा काळपटपणा पूर्णपणे निघून जाईल. तर दोन्ही पद्धतीमध्ये अशा पद्धतीने हे मिक्सरचं भांडं जे आहे ते पूर्णपणे क्लीन झालेलं आहे. आता हे झालं बाहेरून, आता आतून हे भांडं कसं स्वच्छ करायचं ते बघूया. बऱ्याचदा कठीण वस्तू यामध्ये बारीक केल्यामुळे ब्लेडची धारसुद्धा कमी होते, त्यामुळे यामध्ये व्यवस्थित बारीक होत नसेल तर ही ट्रिक नक्की करून बघा. इथे मी घातलेला आहे अर्धा चमचा मीठ, त्यानंतर यामध्ये घातलेला आहे विम लिक्विड, यामुळे तो चिकटपणा किंवा याचा काही स्मेल येत असेल तर निघून जाईल. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, साधंच पाणी वापरलेलं आहे. आता हे आपल्याला एक अर्धा मिनिट फिरवून घ्यायचं आहे मिक्सरवरतीच, पल्स मोडवरतीच फिरवायचं. चालू बंद करत फिरवल्यामुळे त्याचा चिकटपणा जो आहे, ब्लेडच्या पाठीमागे जो चिकटपणा असतो तो सुद्धा निघून जातो आणि हे भांडं अगदी नव्यासारखं स्वच्छ होतं. यामध्ये जर खडं मीठ घालून जर तुम्ही फिरवून घेतलं तर जी ब्लेडची धार कमी झालेली असते तीसुद्धा व्यवस्थित होते. असं आपण 15 दिवसातून जरी हे भांडं क्लीन केलं तर भांडं आपलं नव्यासारखं अगदी चकचकीत राहील. तर बघा, हे भांडं आतूनसुद्धा अगदी नव्यासारखं चमकत आहे आणि बाहेरूनसुद्धा हे अगदी व्यवस्थित क्लीन झालेलं आहे. कुठेच याला काळपटपणा किंवा चिकटपणा अजिबात राहिलेला नाही. रोजच्या वापरातील गोष्टींकडे आपण थोडंसं दुर्लक्ष करतो, परंतु महिन्यातून का होईना पण एकदा डीप cleaning अशी करायलाच पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमधल्या या ट्रिक तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. खरंच जर वर्क झाल्या तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.